नमस्कार मित्रांनो, मी अविनाश आणि तुम्ही बघत आहात आपले सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल Apana Avi Network. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आणखी एका नवीन विषयावर बोलणार आहोत, त्याच्याबद्दलची माहिती घेणार आहोत. तो विषय म्हणजे जॉब कार्डचा. आताच नक्कीच म्हणजे महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये प्रधानमंत्री आवास योजना टप्पा दोनचे रजिस्ट्रेशन सुरू आहे. त्याच्यामध्ये सेल्फ सर्वे म्हणजे स्वतःचे रजिस्ट्रेशन करण्यासाठी सुद्धा उप सुविधा जी आहे ती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये विविध प्रकारचे डॉक्युमेंट जे आहेत ते आपल्याला लागत असतात. बरेच डॉक्युमेंट आपल्याकडे उपलब्ध असतात, परंतु काही डॉक्युमेंट जे असतात ते आपल्याला ग्रामपंचायत कार्यालयामधून उपलब्ध करून देण्यात येतात. त्याच्यामधला एक डॉक्युमेंटचा पर्याय म्हणजे जॉब कार्ड. आता आपल्याला आपले जॉब कार्ड तयार असते, आपलं रजिस्ट्रेशन झालेलं असतं, परंतु आपल्याला माहीत नसते. आता ते जॉब कार्ड कशाप्रकारे सर्च करायचं त्याच्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. सर्वात आधी तर आपल्या मोबाईलमध्ये जे काही क्रोम असेल किंवा डायरेक्टली गुगल सर्च असेल त्याच्यावर जायचं आपल्याला सर्चमध्ये आणि सर्चमध्ये आपल्याला टाकायचं आहे जॉब कार्ड महाराष्ट्र. ठीक आहे, जॉब कार्ड महाराष्ट्र टाकून सर्च करायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही वर बघू शकता महाराष्ट्र गव्हर्नमेंटची जे काही नरेगाची वेबसाईट आहे ते तुम्हाला इथं शो झालेली असेल, परंतु खाली यायचं आहे, पंचायतचं ऑप्शन आहे, पंचायतवर क्लिक करायचं आहे. ही जी पंचायत म्हणून एक ऑप्शन आहे त्याच्यामध्ये जायचं आहे. डाटा एंट्री आणि जनरेट रिपोर्टमध्ये जनरेट रिपोर्टमध्ये जायचं आहे आपल्याला. आता आपलं राज्य जे आहे ते आपल्याला निवडून घ्यायचं आहे. आपण महाराष्ट्र निवडलेलं आहे, मी महाराष्ट्राच्या असल्या कारणानं. त्याच्यानंतर फायनान्शियल इयर जे काय आहे तुमचं ते निवडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा डिस्ट्रिक्ट निवडून घ्यायचा आहे. आता हे आपण महाराष्ट्रासंबंधी चालू आहे, इतर राज्यासंबंधी असेल तर त्यांनी त्यांच्या राज्याची वेबसाईट जी आहे ती निवडून घ्यायची आहे. याच्यामध्ये तुम्हाला डिस्ट्रिक्ट निवडलेला आहे, तुमची तालुका निवडलेला आहे आणि तुमची ग्रामपंचायत निवडायची आहे. आता इथं तुमची कोणतीही ग्रामपंचायत तालुक्यामध्ये तुम्ही निवडू शकता, तुमची जे असेल ते. ठीक आहे, माझी ग्रामपंचायत मी निवडतो आणि प्रोसीडवर क्लिक करतो. प्रोसीडवर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारचं ऑप्शन येते. पहिल्याच नंबरमध्ये जॉब कार्ड आणि रजिस्ट्रेशनचं ऑप्शन आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला तीन नंबरचा ऑप्शन आहे जॉब कार्ड एम्प्लॉई रजिस्टर. ठीक आहे, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला जे यादी दिसते, ठीक आहे, ही जी यादी आहे आणि या यादीच्या समोरचे जे नंबर आहेत ते म्हणजे जॉब कार्ड नंबर. ठीक आहे, आता याच्यामध्ये तुम्हाला जे नाव आहेत इथं नाव तुम्ही बघू शकता. हे सर्व यादी जे आहे ते तुमच्या जॉब कार्ड होल्डर जे काही तुमच्या गावामध्ये उपलब्ध असतील त्या नागरिकांचे जॉब कार्ड आहेत. त्याच्यानंतर त्याच्या बाजूनं हा जो निळ्या रंगामध्ये जो जॉब कार्ड नंबर दिलेला आहे म्हणजेच हा तुमचा जॉब कार्ड आहे. ठीक आहे, आणि हा जॉब कार्ड जसा दिलेला आहे तसाच प्रकारचा नंबर एकदम ए टू झेड कॉपी करून जसाच्या तसा त्याच्यामध्ये टाकायचा आहे. तुम्ही डायरेक्टली शेवटचा नंबर टाकू शकत नाही किंवा याच्यामधला कोणत्याही प्रकारचा एखादा टॅब जर चुकला किंवा एखादा आकडा जर चुकला तर तुमचं जॉब कार्ड जे आहे ते व्हेरिफिकेशन होणार नाही. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता की तुमचं जे जॉब कार्ड आहे ते जॉब कार्ड व्हेरिफिकेशन जर झालेलं असेल तर किंवा तुमचा जॉब कार्ड जो आहे तो रजिस्टर असेल तर तुम्ही याच्यामधून तुमचा जॉब कार्ड निवडू शकता आणि तो जॉब कार्ड नंबर तुम्हाला आता त्याच्यामध्ये म्हणजे याच्या आधीचा जो व्हिडिओ आहे ज्याच्यात आपण सेल्फ रजिस्ट्रेशन सांगितलेलं आहे मी तुम्हाला, त्याच्यामध्ये तुम्हाला ते जॉब कार्ड नंबर जो आहे तो टाकायचा आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही एकदम साध्या आणि सोप्या रीतीने साध्या सहज तुमचा जॉब कार्ड जो नंबर आहे तो रजिस्ट्रेशन झालेला नंबर तुम्ही याच्यामध्ये बघू शकता. तुमचा नंबर नावानिशीसुद्धा सर्च करू शकता. इथं फाइंड पेजमध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारचं जे काही नाव असेल ते नाव याच्यामध्ये टाकून तुम्ही तुमचा जॉब कार्ड जो आहे तो नंबर सर्च करू शकता. ठीक आहे. तर आपण याच्यामध्ये नावानिशीसुद्धा बरेच जॉब कार्ड जे आहेत ते सर्च करू शकतो. ठीक आहे. आणि जॉब कार्ड नंबर टाकूनसुद्धा तुम्ही याच्यामध्ये सर्च करू शकता तुमचा जॉब कार्ड नंबर जो असेल तो. ठीक आहे. तर अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की जॉब कार्ड तुमचं कसं सर्च करता येते. कोणत्याही जिल्ह्याचं, कोणत्याही तालुक्यातलं, कोणत्याही ग्रामपंचायतचं जे जॉब कार्ड आहे तुम्ही अशा प्रकारे तुम्ही सर्च करू शकता महाराष्ट्रामध्ये. ठीक आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच कोणत्याही एका नवीन विषयाच्या टॉपिकवर. तोपर्यंत धन्यवाद.